आम्ही राहणार नाही इथं, आम्ही जाणार आहे. आमचं सा झालेलं आहे फायनल डिसिजन, राहणार नाही. माझा नवरा पण म्हणते ते की नाही राहायचं हे ते, कारण की अशी चाड्या चुगल्या करणं, इकडलं तिकडलं बिना कामाचं भांडणं करणं ते पा पाहुणे माणसाला नसतं पटत ना. हां, सासरी ते ठीक आहे, चल एक बार सासू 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 सुनाचं कधी पटतं कधी नाही, कधी थोड्या गोष्टीवरनं त्यांचं ते लाडा मजाकमध्ये म मस्करीमध्ये होत असतं. पण इथं आईचं बहिणीचं झालं म्हटल्यावर ते म्हणले असलं काय तुमचं इथं तमाशा तसला. हां, तर तसलं आपल्याला आवडत नाही म्हटलं ते. ते म्हणले ड्रे डायरेक्ट म्हटलं की तसलं आपल्याला तसलं तमाशा आवडत नाही काय नाही. माझं नवरा काय म्हटलेलं ते बघा तुम्ही.
काय म्हणतात?
बोला, राहायचं कसं, काय करायचं, तुमचं काय निर्णय, काय करायचं, राहायचं का जायचं, काय करायचं?
आपलं काय नाही, तू म्हणशील तसं करू आपण.
जोर
तू म्हणते त्याच्यामध्ये ॲग्री आहे.
ते म्हणतात काय नाही, तू म्हणशील तसं, राहायचं तर राहू नाही जाऊ. कारण की त्यांचं म्हणणं कसं, रात्री आम्ही व्यवस्थित बोलणं झालं आमचं, की ते म्हणतात की मी राहायला उद्या जाऊ आपण, मला काय प्रॉब्लेम नाही आहे. तू गावाकडं म्हणशील तर गावाकडं, इथं म्हणशील तर इथं, मला कुठं तसं काय नाही. पण तू ते म्हणते मी कामाधंद्याला इकडं गेल्यावर तू तीन मुलांना बघशील का, सांभाळशील का नीट, तुझ्याच्याने होईल का सगळं करणं? तर म्हणले चल जाऊ, तुझा तू विचार कर की तुझ्याच्याने सगळं हँडल होत असेल, मुलांना बघणं सांभाळणं करणं, तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे. हां, मग त्यांचं पण बरोबर आहे, आता मुलांना होत असेल बघणं सांभाळणं करणं, पण ते म्हणतात तू विचार करून बोल, डायरेक्ट बोलू नको की जायचं म्हणून. तू कसं, कारण की रागात माणूस निर्णय घेतात, आत्ता चल म्हणशील आणि पुढं जाऊन तुला लेकराला आठ दिवसाने महिन्याने त्रास झाला तर कोण बघणार, काय करणार, त्याचा विचार कर तू आणि चल म्हणले, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर तसं पण डोक्यामध्ये विचारतो बहीण भावांनो की माणसाने रागामध्ये जर निघालं गेलं ठीक आहे, बरोबर आहे, पण नंतर पुढं चालून क कधी मुलं आजारी पडले किंवा मुलांचं सोडा, मुलांचं काय मी आम्ही नवरा बायको बघून घेऊ, हाय खंबीर बघायला, पण जर मी आजारी पडले तर मग माझ्या मुलांचं त्यांची सोय कशी करणार, कसं होणार का? तर बरं कधी बरं नसलं तर मम्मीला सांगतो स्वयंपाक वगैरे करायला, ती मदत करते हे ते, नंतर मग कसं करणार ना, पुढं बघावं लागतं. तर ते म्हणतात तू विचार करून बघ काय तुझं कसं काय करायचं काय नाही. हां, आणि मला काय नाही म्हणतात, मी सगळ्यामध्ये जायला म्हणजे तू म्हणशील तसं ती बाहेर तर बाहेर, गावाकडं तर गावाकडं, ते म्हटले मला तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि गावाकडं जायचं म्हटलं ते तर काय उलट चांगली गोष्ट आहे म्हणतात, उद्या जाऊ. पण मुलांचं शाळेची इथं आता शाळा इथं आम्ही भ शाळा हे केलेलं आहे, ॲडमिशन घेतलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट ॲडमिशन घेतलं तर आहेच मुलांचं, आणि फीचं पण क्लिअर केलं, अजून फी पण आम्ही भरतो आहे त्याची, अजून वर्ष झालं नाही. तर ते म्हणतात आधीमध्येच कसं असं इथं सोडून आपण तिकडं जायचं, ते काय मॅडम लोक टीचर लोक प्रिन्सिपल रिटर्न पैसे देत नाहीत. मग ते म्हणतात तू क बघ विचार कर माझं पण. आणि मी ते म्हणतात ते तर मुलांचं ठीक आहे चल अर्धे पैसे आपण भरले तर अर्धे नंतर भरते, तर त्यातनं आपण कट करू, म्हणजे तसं काही नाही प्रॉब्लेम. पण ते म्हणतात की डायरेक्ट गावाकडं जायचं म्हणतात, म्हणजे जाय जायचं झालंच प्लॅन तर.
गावाकडं मला गेल्यावर काम लगेच लागन का, आणि लगेच लागन तर कसं लागणार कसं नाही लागणार. गावाकडं कामाचं प्रॉब्लेम असतात ते माहिती ना गं, जास्त काम गावाकडं नसतात ते. ते सोलापूर कोल्हापूर साईड म्हणा आणि उस्मानाबादला आम्ही सासरे माझं तर त्यांचं माहेर आहे, तर उस्मानाबादला जास्त म्हणजे जास्त तर शक्य कामं आहेत पण कमी आहेत लय, पण सॅलरी कमी भेटते तिथं असं आहे. तर ते म्हणतात आपलं तीन मुलांचं भागन का, ते बरंच आमचं रात्री लय ब म्हणजे आम्ही बोललो त्याच्यावर चर्चा केली खूप. पण कसं आहे ना की रागामध्ये मी विचार केला की जाऊ आजच्या आज आपण, हां दोन तीन दिवसामध्ये रूम बघा, नाही तर रूम बघायची गरज नाही, आपलं गावाकडं आहे सगळं, माझं सगळं संसार गावाकडे, लग्नामध्ये दिलेला संसार सगळा गावाकडे आहे हे ते. पण मी माझ्या मताने इथं आलेली आहे. माझे म मला कोणी जबरदस्ती चल म्हटलं नाही किंवा मी माझ्या खुशीने इथं आलेले माझ्या मम्मी पप्पांकडे इथं राहायला, का तर मला तिकडलं वातावरण सूट होतं. तर मी एका व्हिडिओमध्ये पण टाकलं, सांगितलं होतं की माझे पहिलं बाळ त्याच्यामुळं मुळं गेलं होतं, म्हणजे पाणी वगैरे, तर मी इथं येऊन राहिले होते, तर इथंच तर मी राहिलेली आहे. आणि आता तर ते म्हणतात मुलं झालेले तीन आहे, ते तुझी सोय बघ, तुला जमल का करणं, त्यांचं बघणं लक्ष देणं सगळं, का तर मी तर क कामाला असणार, मला तर त्या सारखं जाणं येणं बघणं होणार नाही म्हणतात. तर तू याच्याने होत असेल तर चल म्हटलं, काय नाही. पण ते पण बरोबर आहे, गावाकडे गेलं तर काम लागणार नाही, इथं म्हणलं तर इथं माझं एकटीचंच मला सोय होणार नाही, मुलांना तीन तीन बघायचं, नेणं आणणं शाळेत, आणि मी आजारी पडले तर मदत करायला पण प्रॉब्लेम आहे. आणि कसं आहे मेन पॉईंट की रागाने गे निघून गेल्यावर तर मम्मी पण मला मदत करायला येणार नाही. ती म्हणे तू रागाने गेलीस, तुला मी इतकं राग आला का आईचा नाचन तसं रागाने, तर ती काय ती माझी मदत करणार नाही, बरोबर. आणि खुशीने आता कसं मी माझ्या सासरी खुशी सासरकडनं खुशीने आले आनंदाने, तर माझे सासू सासरे नंदा जावा भावा सगळे येतात भेटतात जातात, म्हणजे कार्यक्रम असो काय असो सुखादुखाला. तसं मग रागाने गेले मी इथून तर मम्मी येणार नाही मला मध्ये कशाला सपोर्ट करायला ना कोणत्या गोष्टीला. तर ते म्हणले बघ तू विचार कर तुझा, चांगला विचार कर, का तर कोणती गोष्ट लगेचच ह्याने घ्यायची नसती, विचार करून बघ कसं होते कसं नाही, आणि तिथनं पुढं बघ तुला काय करायचं. त्यांचं म्हणणं तेच आहे, बरोबर आहे का नाही हो?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग कसं करायचं आता?
विचार कर म्हणलं ना तुला, विचार कर कसं करायचं कसं नाही. तीन लेकरं तुझ्याच्याने एकटीनं सांभाळणं होतेत का, या गोष्टीचा विचार कर आणि मग ठरव काय करायचं ते.
ठीक आहे बघू आता, ह्याच्यावर विचार चाललेला आहे. आता मम्मीला एकदा बोलणार आहे मी की तू कसं माझ्या संग वागणार कसं नाही, आम्ही त्याच्यावर चर्चा करणार. एक वाट मम्मी संग मी एक व्हिडिओ बनवन आणि पोस्ट करून त्याच्यावरती जर निर्णय काय होतं ते बघू. तर बघू आता काय आहे काय नाही, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.